ही वास्तू बनू नये म्हणून याच्यामध्ये भरपूर खोडा घालण्यात आला, पण आम्ही मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून त्याच्यावरती मात करून याचं टेंडरिंग काढून आता नवीन कामाची आम्ही ते सुरुवात केलेली आहे. शेवटी आम्हाला राजकारणापेक्षा आम्हाला समाजकारणामध्ये जास्त इंटरेस्ट आहे. शेवटी कोणाला काय करायचं त्यांनी करावं, पण आम्ही आमच्या पद्धतीने चालणारे लोक आहोत आणि राजकारण ज्यावेळेस करायला पाहिजे त्यावेळेस राजकारण चालेलच, पण हे एक सामाजिक हिताचं काम होतं आणि सामाजिक हिताचं काम इथं कुठं राजू आकाशने का स्वतःसाठी का बंगला बांधायला घेतलेला नव्हता. या ठिकाणी गजबो कुठं आणि कुठे व्यायामशाळा, अभ्यासिका या सर्व गोष्टी या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरं पाहिलं तर या ठिकाणी या आता सर्व ज्येष्ठ मंडळी आहे, त्या ज्येष्ठ मंडळीला इथं एक बसण्या उठण्याचा एक आधार झालेला आहे. आता मंदिर आहे, मंदिराच्या बाजूला दर्शन घेतलं तर इथे येऊन आराम करू शकतात. काही करमणुकीचे तिकडे कार्यक्रम वगैरे TV वगैरे लावला तर करमणुकीचे कार्यक्रम बघू शकतात. आणि ज्येष्ठ लोकांचा आणि मुलांचा, जे एवढी मुलं आहेत त्यांना अभ्यासिका मिळाली तर घराच्या बाजूलाच अभ्यासिका असली तर अभ्यासिकेमध्ये येऊन ते लोक अभ्यास पण करू शकतात. अशा चांगल्या गोष्टी. आणि आमची ऐरोलीची व्यायामशाळा सर्वात पहिली व्यायामशाळा, पण ती आता ती प्रायव्हेट व्यायामशाळा होती, त्याच्याकडे आता कुणाचं लक्ष नाही देण्यात आलं. पण आता प्रामाणिकपणे आकाशने या ठिकाणी व्यायामशाळा करण्याचा, म्हणजे विद्यार्थी असेल, आपल्या इकडचं यंग जनरेशन असेल आणि सर्व ज्येष्ठ नागरिक असेल, ह्या सर्वांचा समतोल राखण्याचा इथं त्यांनी प्रयत्न केला. बघा, <clears throat> आकाश पण काम करून हजारो मताने निवडून आलेलं आहे, राजू पण हजारो मताने निवडून आलं आणि त्यांचं काम आहे, ते काम करतायत आणि चांगल्या पद्धतीने काम करतायत. त्यांचं स्वतःचा स्वार्थ बाजूला ठेवून समाजहिताची कामं करण्यासाठी हे दोघेजणं अग्रेसिव्ह असतात. त्यांच्याबरोबर अभिषेक आहे आणि सर्व ज्येष्ठ मंडळींचा आशीर्वाद त्यांच्याबरोबरीने. आणि म्हणून मला माहिती आहे की शेवटी आपण चांगली कामं केले तर ते कामं त्याचा पुढे अचिव्हमेंट भेटत जाते आणि त्याचं कुठेतरी आपल्याला चांगलं त्याचं आउटपुट मिळणारच आहे.
तसेच याविषयी नगरसेवक आकाश मढवी यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
आज मी या ठिकाणी नक्कीच राजू कांबळे व अभिजित जोशी यांचं कौतुक करेन, कारण की इतकं सोपं नव्हतं हे काम. आज साधारणतः 3 वर्षापासून ते या कामाच्या मागे आहेत, परंतु आमच्या राजू कांबळेंचा एक स्वभाव आहे, ते एखाद्या कामाच्या मागे लागले तर ते त्या कामाला पूर्ण करेपर्यंत ते थांबत नाही व त्यांच्यासोबत आमचे अभिजित जोशीसुद्धा त्यांच्यासोबतच महापालिकेमध्ये जाणे, अधिकाऱ्यांना भेटणे, अधिकाऱ्यांशी बोलणे, ह्या सगळ्या गोष्टी ते त्यांच्यासोबत असतात. त्या दोघांचं या ठिकाणी मी अभिनंदनसुद्धा करेन की हे खूप अत्यावश्यक अशी गोष्ट होती. आज या ठिकाणी आपण पाहिलं तर G+3ची इमारत आहे आणि वाचनालय, ज्येष्ठ नागरिकांना विरंगुळा केंद्र, त्याचप्रमाणे अभ्यासिका, त्याच्यानंतर व्यायामशाळा, अशा प्रकारच्या आम्ही त्याच्यामध्ये महानगरपालिकेकडे मागणीसुद्धा केलेली आहे, पत्रव्यवहारसुद्धा केलेला आहे. साहेबांचा पत्रव्यवहार झालेला आहे, माझा पत्रव्यवहार झालेला आहे, राजू कांबळेंचा पत्रव्यवहार झालेला आहे. कारण की आज आपण पाहिलं तर आमची एवढी या ठिकाणी जी आता वस्ती आहे, पूर्वी गाव होता तो, त्याच्यानंतर आता आजूबाजूला आमची छत्रपती कॉलनी झालेली आहे, साईनाथवाडी झालेली आहे. आज काय होते, कुटुंब विस्तार होत चाललेला आहे. परंतु आज आपण पाहिलं या ठिकाणी तर आपण 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव केला. आज आपण फक्त तेवढंच करून थांबण्यात आजच्या पिढीला तरी ते गरजेचं नाही की आपण बस कोणाला बोलावलं विद्यार्थ्यांना आणि त्यांचा गुणगौरव केला आणि त्यांना पाठवलं. आज त्यांना पुढे काय मदत होऊ शकते, त्यांना शिष्यवृत्तीची मदत कशी होऊ शकते, त्यांना अभ्यास करण्यासाठी एखाद्या व्यासपीठाची कशी मदत होऊ शकते, तर त्यामुळे आम्ही हा विषय लक्षात ठेवूनच आम्ही या गोष्टीचा पाठपुरावा करत होतो. आणि आज या ठिकाणी अभ्यासिका होते. आज शेकडो विद्यार्थ्यांना या ठिकाणी अभ्यास करण्यासाठी जागा मिळेल, हक्काची त्यांची जागा मिळेल व ते निशुल्क असेल, त्याच्यामुळे त्याची गरज तर खूप होती. त्याचप्रमाणे आमच्या गावातले काही मित्रमंडळी असतील, मंडळं असतील, आमच्या आजूबाजूचे काही मित्रमंडळी असतील, त्यांच्यासाठी एक व्यायामशाळेची सुद्धा या ठिकाणी गरज होती, तीसुद्धा आज या ठिकाणी आपण पूर्ण करणार आहोत. आमच्याकडे ज्येष्ठ नागरिक आहेत, गावातले आहेत, आजूबाजूच्या परिसरातले आहेत, त्या ज्येष्ठ नागरिकांना विरंगुळा केंद्राची गरज आहे. म्हणजे थोडा वेळ ते घराच्या बाहेर पडतात तर मग कुठे बसावं, तर या ठिकाणी येऊन वाचनालय असेल, त्यांना पेपर वाचतील, कॅरम खेळतील, एकमेकांशी गप्पा मारतील, या सगळ्या गोष्टींची या ठिकाणी प्रामुख्याने गरज होती. त्याच्यामुळे हा विषय आम्ही शेवटपर्यंत सोडला नाही. चांगली गोष्ट कुठली करताना त्यात अडचणीसुद्धा येतात, परंतु त्या अडचणींकडे आम्ही दुर्लक्ष करून त्या चांगल्या गोष्टींना कसं आम्ही आमच्याकडे घेऊ शकतो त्या पद्धतीचा आम्ही प्रयत्न केले व आदरणीय चौगुले साहेबांमुळे आम्ही त्या याच्यामध्ये यशस्वीसुद्धा झालो. तर बस त्याचा आनंद आहे. आणि अशाच गोष्टी आमच्याकडनं आमच्या स्थानिकांसाठी, आमच्या आजूबाजूचे जे परिसर आहेत, आमची सेक्टर 19-20 आहे, आमची छत्रपती कॉलनी आहे, आमची साईनाथवाडी आहे, आमचं ऐरोली गाव आहे, या सगळ्यांसाठी अजून आम्हाला काय करता येईल त्याच्यासाठी आम्ही नेहमी आग्रही राहू. व येत्या काही काळामध्ये नक्कीच पावशीबाई समाज मंदिर जे आमच्या या बाजूला एक हॉल आहे, ती मोठी जागा आहे याच्यापेक्षा, त्या ठिकाणीसुद्धा G+3चं त्याचंसुद्धा टेंडर झालेलं आहे आणि त्याचीसुद्धा लवकरच वर्क ऑर्डर येऊन त्या ठिकाणी स्थानिकांसाठी म्हणजे सगळ्या स्थानिकांसाठी त्या ठिकाणी ते त्यांचे म्हणजे लग्नाचे कार्यक्रम म्हणा, साखरपुड्याचे म्हणा, वाढदिवसाचे म्हणा किंवा आणखीन कोणते कार्यक्रम म्हणा, ते त्या ठिकाणी होऊ शकतात. इतकी जास्त प्रमाणात त्या ठिकाणी ती वास्तू तयार होणार आहे. तर मी या ठिकाणी आमचे सर्व जमलेले प्रकल्पग्रस्त असतील, आमचे सर्व वॉर्डातली लोकं असतील आणि सर्व ज्येष्ठ नागरिक असतील, यांच्या आशीर्वादाने ही गोष्ट झालेली आहे. मी त्यांचेसुद्धा या ठिकाणी आपल्या माध्यमातून खूप खूप धन्यवाद मानतो व इथेच थांबतो. धन्यवाद.
Thank you.